सगळ्यांना नमस्कार. सातारा जिल्हा परिषदेची निवडणूक उद्याच्या 5 तारखेला होऊ घातलेली आहे आणि त्या निवडणुकीच्या अनुषंगानं मी आपल्या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, बीजेपी पक्षाच्या वतीनं कमळ या चिन्हावर निवडणूक लढवत आहे. माझ्या निवडणुकीच्या उमेदवारीसाठी मला आपल्या सातारा जिल्ह्याचे खासदार आदरणीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आदरणीय श्रीमंत नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले, आपल्या कराड उत्तरचे आमदार आदरणीय मनोजदादा घोरपडे यांच्या मार्गदर्शनाखाली खरं तर मला ही उमेदवारी मिळालेली आहे. अनेक जण या उमेदवारीच्या दृष्टीनं सगळेजण प्रयत्नशील होते, पण माझ्या कामाची पोचपावती या दोघांनी, या तिघांनी मला या निमित्तानं दिलेली आहे. खरं तर काम या जिल्हा परिषद गटामध्ये खूप करायचे. या कामामध्ये मला या तिघांची खूप मोठी साथ मिळते आणि त्याचबरोबर तुमच्या सारख्या महिलांचे पण प्रश्न सोडवण्याची संधी मला उद्याच्या काळात मिळणार आहे. आपण महिलांना बचत गटांच्या माध्यमातून रोजगार निर्मिती कशी करता येईल, आपल्या मुलांसाठी, तरुण युवकांसाठी कुशल प्रशिक्षण कसं देता येईल, लोकांचे शैक्षणिक प्रश्न कसे सोडवता येतील, ज्या पद्धतीनं आपण तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी तुम्ही धडपडत असता, गुणवत्तापूर्ण कसं शिक्षण देता येईल, शिक्षणाचा दर्जा जर सुधारला नाही आपला तर निश्चितपणे आपण भविष्यात आपल्या मुलांचं प्रगती करू शकू. आणि तुमच्या महिलांची काय इच्छा असते तर माझं पोरगं चांगलं शिकलं पाहिजे, स्मार्ट झालं पाहिजे आणि सगळ्या युगामध्ये स्पर्धेच्या युगात टिकलं पाहिजे. त्यासाठी आपण नागठाण्यामध्ये कुपर साहेबांच्या वतीनं स्पर्धा केंद्राचं उद्घाटन पण केलंय, महिला बचत गटांच्या स्थापना केल्यात. तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या संधी उपलब्ध व्हाव्यात, शासनाकडून मिळणारी अनुदानं तुमच्यापर्यंत पोहोचावीत. आपल्या महाराष्ट्र शासनानं लाडकी बहीण योजना तुमच्यासाठी आणली आणि सगळ्यात मोठी योजना तुमच्यात आणल्यामुळं आज तुमच्या हातात तुमच्या सेव्हिंगमध्ये 1500 रुपये का होईना पण ते येऊ लागले आणि त्याचा खर्च तुमचा तुम्हाला करावा लागतोय, तुमच्या तुम्ही मनानं करू शकताय. पूर्वी आता अशी परिस्थिती आहे की आम्हाला त्या लाडक्या ताईकडे एखाद्याला पैसे मागायला लागते ती की काय नाही आम्हाला हे द्या, म्हणजे ती योजना आहे. आपल्या सर्व बांधवांसाठी विविध प्रकारच्या योजना आहेत. काल परवा मुख्यमंत्र्यांनी सगळ्यात मोठी चांगली घोषणा केली म्हणजे 35 लाख रुपयेपर्यंतचा मोफत उपचार, जे सगळ्यात महत्वाची आरोग्याची जी आपला जो विषय आहे की ज्या आरोग्याच्या विषयाच्या अनुषंगानं आपल्याला मेडिक्लेम काढावा लागतो, मोठे आपले हप्ते जातात आणि सर्वसामान्य लोकांना ही बाब लक्षात मुख्यमंत्र्यांच्या आपल्या आदरणीय नामदार शिवेंद्रसिंह महाराजांनी आणून दिली आणि त्याच दिवशी ग्रामीण भागातल्या शहरी भागातल्या लोकांना 35 लाख रुपयेपर्यंतचा मोफत आजार, जे मोठे मोठे आजार आहेत कॅन्सर सारखे, लिव्हर सारखे, ज्या आजारांना 20-25 लाख रुपये ऑपरेशनसाठी खर्च येतो, असे अशा आजारावर शासन आता मोफत काम करते, मोफत काम करणार आहे आणि त्यामध्ये आपल्या सगळ्यांचा सहभाग असणार आहे. आपण सगळेजण या बीजेपीच्या पक्षाच्या पाठीमागे राहूया, कारण देशामध्ये नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान आहेत, आपल्या महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत आणि आपल्या सातारा जिल्ह्यात एकूण 4 आमदार आपले भाजपचे आहेत. म्हणजे आदरणीय बाबा आहेतच, जे आदरणीय नामदार जयकुमार गोरे आहेत, याबरोबर आदरणीय अतुल बाबा भोसले आहेत, त्याचबरोबर दुसरे आपल्या मनोज दादा आहेत, आपल्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माजी जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम आहेत. ही मंडळी आपल्या पाठीशी आहेत आणि त्यांच्या बाजूने त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला काम करायचे. आपण एक कार्यकर्ता म्हणून त्यांचं काम करतोय आणि तुमच्या बरोबर मी तुमचा कार्यकर्ता, तुमचा लाडका भाऊ या नात्याने मी तुमच्याशी संवाद साधतोय. तुम्ही उद्याच्या 5 तारखेला निश्चितपणे माझ्या पाठीशी खंबीरपणे उभं राहाल असं मला 100% खात्री आहे. कारण माझी बहीण आपल्या भावा लाडक्या भावापासून दूर जाणार नाही अशी मला गॅरंटी आहे आणि तो विश्वास तो तुम्ही मला भविष्याच्या काळात निश्चित द्याल. उद्या आपण आपल्या या प्रचाराचा शुभारंभ संध्याकाळी 6:30च्या दरम्यान आपल्या चौंडेश्वरी मातेला नारळ वाढवून करणार आहे. यासाठी नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत, आमदार मनोजदादा घोरपडे येणार आहेत, भागातले म्हणजे आपल्या तालुक्यातले भागातले सगळे नेते मंडळी या मला शुभाशीर्वाद देण्यासाठी इथे उपस्थित राहणार आहेत. त्यांचं मला मोलाचं मार्गदर्शन लाभणार आहे तुमच्या समस्या सोडवण्यासाठी. तुमच्या समस्या कशा सोडवायच्या या त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी सोडवू शकणार आहे, कारण मी तुमचाही जसा कार्यकर्ता आहे तसा त्यांचा कार्यकर्ता आहे आणि तुमच्या बरोबर एकत्र राहून मला जेवढी आपल्या भागाची आपल्या कार्यक्षेत्राचे जेवढं विकास करता येईल, प्रगती करता येईल तेवढी मी निश्चित करेन. कारण उद्याचा काळ हा सातारा जिल्ह्यामध्ये, सातारा तालुक्यामध्ये आपला एक वेगळा शैक्षणिक असेल, कृषीमधला असेल, शेतीतला असेल, सहकारामधला असेल, सामाजिक क्षेत्रातला असेल, विविध प्रकारच्या योजना शासनाच्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम जिल्हा परिषदेच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत देता येतील. विविध प्रकारच्या मुलांना शिष्यवृत्ती आहेत त्याही आपल्याला मुलांच्यापर्यंत पोहोचवता येतील. सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्हाला तुमच्या हक्काचा माणूस म्हणजे अजित सर कधी पण 24 तास तुमच्यासाठी भेटतील असं मला वाटतं आणि तुम्ही निश्चितपणे माझ्या पाठीशी उभं राहावं. परवा सुद्धा तुम्ही सर्व लाडक्या बहिणींनी माझ्यासाठी खूप मोठं जोरदार शक्ती प्रदर्शन केलं, त्यामध्ये तुम्ही सर्वजण आला. खरं तर त्याच दिवशी मला खात्री झाली होती की आपल्याला तिकीट मिळेल, पण योगायोगानं माझ्या सुदैवानं तुमच्या आशीर्वादानं मला ह्या तिघांच्याकडून म्हणजे आदरणीय उदयन महाराज असतील, आदरणीय शिवेंद्र बाबा असतील, आदरणीय मनोज दादा असतील, धैर्यशील कदम असतील, सुनील कटाते असतील, राजूभाई असतील, इकडं आमचे अतुल भोसले असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून हा हे झालंय. नागठाणे गावात जर विचार केला तर आदरणीय सुनान आहेत, शिरंगोरे आहेत, अन्नलोडे आबा आहेत, ही मंडळी सुद्धा आपल्या बरोबर आहेत आणि या सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचं काम आपण करूया. तरुण कार्यकर्ते, गावचे सरपंच, उपसरपंच, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन ही सुद्धा मंडळी आपल्या बरोबर आहेत. सगळ्या संस्थांचे कार्यकर्ते सुद्धा आपल्याला जोडलेले आहेत. आपण या सगळ्यांच्या वतीनं तुम्ही त्यांचे प्रतिनिधित्व करताय आणि ते मला तुमच्यापाशी संवाद साधताना खरंच आनंद होतोय, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण जी कामं शासनाची चालू आहेत ती जर तुमच्या लक्षात आली, तुमच्यापर्यंत पोहोचली तर निश्चितपणे तुम्ही या बीजेपी सरकारच्या पाठीशी खंबीरपणे मागेही होता, आजही राहाल आणि पुढेही राहाल आणि त्यातनं आपण आपला चांगला विकास करूया, आपल्या कामांना गती देऊया, आपल्या सोयी सुविधाचा वापर शासनाच्या वतीनं आपल्याला कसा करता येईल ह्याची जास्तीत जास्त माहिती भविष्यात घेऊया. तुम्ही सगळेजण या निमित्तानं उपस्थित राहिला याबद्दल तुमचं मनापासून स्वागत करतो.